पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यातील ससूनवघर परिसरात आज संतप्त नागरिकांचा संताप रस्त्यावर उसळला होता. आधीच वाहतूक कोंडी, खड्डेमय रस्ते आणि जीवघेणी परिस्थिती यामुळे हैराण असलेल्या स्थानिकांनी दहिसर टोलनाका वसई परिसरात हलवण्याच्या निर्णयाचा तीव्र विरोध केलाय. या ठिकाणी आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक टोलनाक्याच्या शिफ्टिंगसाठी जागेची पाहणी करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळताच काँग्रेस नेते विजय पाटील आणि भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष सुशांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी रस्त्यावर उतरून आंदोलन छेडले. मंत्री प्रताप सरनाईकांचा ताफा ससूनवघर परिसरात पोहोचताच नागरिकांनी ताफा अडवला, घोषणाबाजी केली आणि संताप व्यक्त केला. मंत्र्यांची गाडी रॉंग साईडने येत असल्याचं लक्षात येताच आंदोलकांनी ती गाडी माघारी फिरवली. आंदोलकांच्या संतापाचा आणि रोषाचा अंदाज घेऊन अखेर मंत्री सरनाईक यांनी घटनास्थळावरून काढता पाय घेतला. ग्रामस्थांचा आरोप आहे की ससूनवघर परिसरात आधीच दररोज भीषण वाहतूक कोंडी होत असते. या ठिकाणी काही महिन्यांपूर्वी कोंडीत अडकून 6 वर्षीय बालकाचा मृत्यू झाला होता, तर शाळकरी मुलांच्या 12 बस तब्बल 12 तास कोंडीत अडकल्या होत्या. अशा परिस्थितीत जर टोल नाका या ठिकाणी हलवला गेला तर वाहतूक कोंडी आणि नागरिकांचा त्रास अनेक पटींनी वाढणार असा ग्रामस्थांचा आरोप आहे. भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष सुशांत पाटील यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की ससूनवघरच्या नागरिकांना वाहतूक त्रासातून मुक्त करा, मग टोल नाका हलवण्याचा विचार करा, अन्यथा हा निर्णय आम्ही अंमलात आणू देणार नाही. दरम्यान मंत्री प्रताप सरनाईकांनी जागेची पाहणी न करताच माघारी परतल्याने स्थानिकांचा रोष आणखी वाढलाय. ग्रामस्थ आणि आंदोलकांनी टोल नाका रोको, रस्ता दुरुस्त करा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडलाय. ससूनवघरच्या नागरिकांचा एकच सवाल, खड्डेमय रस्ते, जीवघेणी कोंडी, अपघातग्रस्त परिसर या सर्वांवर उपाय न करता सरकारने टोल नाक्याचा घाट का घालावा? ससूनवघरवासियांनी आज एकच संदेश दिला आहे, रस्त्यावर टोल नको, सुरक्षित रस्ता हवा. आणि या संतप्त आंदोलनामुळे टोल शिफ्टिंगचा निर्णय आता वादाच्या भोवऱ्यात सापडलाय.
सर्व खाते चिटणीस तुझा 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 वाट लावशील तुझी. चोर आहे, चोर आहे, चोर आहे. अरे याच्याकडून उत्तर घेणे, उत्तर घेणे, याच्याकडून उत्तर घेणे. नाटकी
आम्ही रॉंग साईडने झाले का ऍक्सिडेंट होतात ना, मग ह्यांना का रॉंग साईडने जाऊन देतात? ट्रॅफिक मधून जाऊन बघा हाल काय होतात. आमची मुलं बघा ना जाऊन आता ट्रॅफिक मधून.
हो, साईडला या.
हा टॅक्स घेता ना आमच्याकडून, खड्डे करून 600 करोड रस्त्याचे, हा 600 करोड.
इकडे नाटकी नाही चालू देणार कोणाची. तुम्ही गरिबांना आम्हाला
मुंबईचा टोल नाका नकोच.